मी doctor मौमिता बोलते. आई वडिलांची लाडाची एकुलती एक मुलगी, जिचं स्वप्न होतं की मोठं डॉक्टर होऊन आई वडिलांचं नाव मोठं करायचं. आज तुम्ही सगळे मला कोलकात्याची लेडी ट्रेनी डॉक्टर म्हणून ओळखताय. आज सगळीकडे अगदी घराघरात माझं नाव घेतलं जात आहे. माझ्यावर तुम्ही दाखवलेलं प्रेम, माझ्या घरच्यांना तुम्ही दिलेला आधार बघून खूप बरं वाटलं. मी मूळची पश्चिम बंगालची मुलगी आहे. माझा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे. घरात एकटी असल्याने खूप लाडकी होती. घरची परिस्थिती हलाखीची होती, पण मला डॉक्टर व्हायचं होतं. मला माझ्या आईवडिलांनी कशाची कमी पडू दिलं नाही. तरीही मी जिद्दीने सरकारी स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं. खूप मेहनत केली, खूप अभ्यास केला. नीटची एक्झाम चांगल्या मार्क्सने पास झाले. मग डॉक्टरसाठी अभ्यास चालू केला. वडिलांनी कर्ज काढून मला शिकवले, पण मी ही मोठी डॉक्टर होऊन सगळं कर्ज फेडणार असं मनाशी ठाम केलं होतं. आई वडील नेहमी मला मुलगाच ह्या ह्याच उद्देशाने बघायचे. आता शिक्षणाबरोबरच मी आरजीकर हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थ जॉब म्हणून सुद्धा काम करायला सुरू केलं होतं. परंतु दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू झालं. आता माझे आईवडील माझ्या लग्नाबद्दल सुद्धा विचारत होते. तेव्हा मी बाबांना सांगितलं, माझ्या लग्नाची काळजी तुम्ही करू नका. आता मी मोठी डॉक्टर होणार आहे आणि तेव्हा स्वतःहूनच मुलगा आपल्या घरी येईल की नाही बघा तुम्ही. आईवडिलांना मला ना कशाचीच कमी पडू द्यायची नव्हती आणि मला डॉक्टर झाल्यावर त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करायची होती. आता माझे गेल्या सहा महिन्यापासून नाईट शिफ्टसुद्धा चालू झाली होती. दोन हजार चोवीसचा ऑगस्टचा महिना माझ्यासाठी एवढा एवढा वाईट ठरेल मला कधीच वाटलं नव्हतं. वडील माझे शिवणकाम करायचे तर आई घर सांभाळायची. आई पण नेहमी बोलायची, तू मुलगी नाही मुलगाच आहेस आमचा. मी जेव्हा महाविद्यालयात जायचे तेव्हा नेहमीच कानावर यायचं विद्यालयामध्ये चालणारे यायचं की विद्यालयामध्ये चालणारे काळे धंदे खूप सारे कानावर यायचे. पण माझे सिनियर्स नेहमी याविषयी कुजबुजतसुद्धा असायचे, पण मी यापासून नेहमी लांबच राहायचे. हो, पण मी काही चुकीचं घडत असेल तर मी लगेच आवाज उठवायचे, बोलायला जायचे कधीतरी. पण आमचे प्राचार्य संदीप घोष या गोष्टीवरून मला ओरडायचे. त्यांना आम्ही सगळेच घाबरायचो, त्यामुळे मी त्यांच्या कधी जास्त नादी लागलेच नाही. आणि पण हो, जेव्हा हॉस्पिटलमध्ये मेडिसिनचा बाजार सुरू असल्याचं कानावर आलं तेव्हा मात्र मी त्यांना बोलायला सुरुवात केली. मग त्यांनी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, मला काम वाढवून द्यायला सुरुवात केली. त्यामुळे मला कधी बारा तास तर कधी चोवीस तास तर कधी छत्तीस ताससुद्धा काम करावं लागलं आहे. मी आई वडिलांच्या कानावर घातल्याने वडिलांना सांगितलं की, तर वडील मला असे बोलले की त्या लोकांच्या नादी लागू नकोस, आपण गरीब आहोत, खूप मेहनत करून तू इथपर्यंत पोचली आहेस. आणि त्यांचं बोलणंही अगदी बरोबर होतं. खूप मेहनत करून हालाकीचे दिवस काढून मी इथपर्यंत पोचले होते. गेले सात आठ महिने मी डिपार्टमेंटचा त्रास शांततेत सहन करत होते, पण कदाचित माझ्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम होऊ शकतो असं त्यांच्या मनामध्ये शंका आली असेल आणि तेव्हापासूनच त्यांनी प्लॅन करायला सुरुवात केली असेल.
असो. आमच्या हॉस्पिटलमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये संजय रॉय या माणसाची भरती झाली. तो पोलीस चौकात काम करत होता. इथली बरीच माहिती त्याला होती. तो बऱ्याच पेशंटला सुद्धा बेड मिळवून द्यायचा आणि त्याला त्याचे पैसेसुद्धा भेटायचे. पण त्याची वाईट त्याची नजर मात्र खूप वाईट होती. पण तो आमच्या प्राचार्यांचा खूप खास होता. त्यांच्यासाठी तो नेहमीच काम करायचा. त्याही दिवशी मी घरातून कामावर जायला निघाले, पण तो विचार पण नव्हता केला की हा माझ्या घरातील शेवटचा दिवस असेल. नेहमी आईला जाताना येते बोलायचे, पण त्याच दिवशी जाते असं बोलले. काय माहिती का? नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमधले सगळे काम उरकून आठ ऑगस्टच्या दिवशी मी दिवसभर काम केलं. आमच्या सिनियरजवळ खोलीचं बांधकाम चालू होतं, तिथे येऊन आणखी एक म्हणजे तिथे जास्त ये जा नसायची. मग आम्ही सगळे वॉर्डमध्ये बसलो. तिथे तो रॉयसुद्धा होता, पण तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होता. पण मीही त्याच्याकडे काही फारसं लक्ष दिलं नाही. नंतर आम्ही जेवलो आणि प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये सुरुवात केली, आपापल्या कामाला सुरुवात केली. त्यानंतर थोडासा निवांत वेळ होता म्हणून आईशी थोडं बोलून घेतलं. आईला बाबांना औषधं दिलीस का वगैरे चौकशी केली आणि त्यानंतर फोन ठेवला. पण खरंच वाटलं नव्हतं की तो माझा शेवटचा कॉल असेल आणि शेवटचंच सर्व काही असेल. नंतर सगळ्या पेशंटला एकदा चेक करून आले, सगळी कामे पूर्ण केली आणि मग तिसऱ्या मजल्यावर सेमिनार रूममध्ये गेले. तिथे थोडा अभ्यास केला. घड्याळ बघितलं तर तीन वाजले होते. म्हणून म्हटलं थोडासा आराम करावा, कारण छत्तीस तास ड्युटी करून खूप थकायला सुद्धा झालं होतं. पूर्ण गाढ झोप लागली आणि मग पुढे काय, तो संजय रॉय दारू पिलेल्या अवस्थेत सेमिनार हॉलमध्ये घुसला. मी झोपेत होते. मग तो समोर खुर्चीवर येऊन बसला आणि त्याची नजर माझ्याकडे वळली आणि त्याची राक्षस त्याच्यातील राक्षस जागा झाला. त्याने माझ्या अंगाला स्पर्श केला. झोपेत असल्यामुळे मला जास्त समजलं नाही, पण त्याने जेव्हा पूर्ण हात लावायला सुरुवात केली तेव्हा मात्र मला जाग आली. तेव्हा तो नराधम बघून मी पूर्णतः घाबरून गेले. मग त्याने मला खूप पकडण्याचा, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला तर मी पूर्ण गाढ झोपेत असल्यामुळे मला काही सुचलंच नाही. तो खूप दारू प्यायल्यामुळे तो काही ऐकण्याच्याही मनस्थितीत नव्हता. मी त्याला माझ्यापासून दूर करण्याचा, सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, खूप आरडाओरडा केला, पण त्याने नंतर माझं तोंड आवळलं. मी देवाला सुद्धा प्रार्थना करत होते, पण माझा आवाज त्या दिवशी कोणापर्यंतच पोहोचला नाही. स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी पूर्णतः हरले आणि त्यांनी मला खूप ओरड ओरबडले, मारले. आता तर मला कोण कोण माझा उपयोग उपभोग घेत आहे हे सुद्धा सुध नव्हते, हे सुद्धा समजत नव्हतं. आणि मग झाली माझी हत्या झाली. मी पूर्णतः हरले. शेवटी उरल्या फक्त माझ्या उपभोगलेल्या शरीरावरील जखमा. माझा चष्मा फुटल्याने त्याच्या काचा माझ्या डोळ्यात गेल्या. डोकं भिंतीवर आपटल्यामुळे रक्तबंबाळ झालेलं माझं शरीर, आवाज येऊन नये दाबलेला माझा गळा, पायाची मोडलेली हाडं, जखमी झालेलं माझं गुप्तांग. पण मी त्या पुरुषांचा अगदी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला होता, पण त्यातला एकदाही एकालाही माझी दया आली नाही. जर आली असती तर मी कदाचित शेवटचा श्वास नीट घेऊ शकले असते. काश. अखेर त्यांनी माझा बलात्कार केलाच.
सगळ्यांना वाचवणारी मी, मला वाचवायला मात्र कोणीच आलं नाही. डोळ्यासमोर फक्त आई बाबा येत होते. त्या नराधमाने माझा उपभोग करून मला जिवंत मारलं आणि तिथून मला अर्धनग्न करून त्यावर कपडा टाकून निघून गेला, जसं काही त्याने केलंच नाही. माझी सगळी स्वप्न अर्धवटच राहिली. एवढी मेहनत केलेली सगळी स्वप्ने अर्धवटच राहिली. दुसऱ्या दिवशी मी आत्महत्या केली असा फोन घरी केला. आईबाबांवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्यासाठी सगळं संपलं होतं. नंतर हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्यांना आतमध्ये सोडलं नाही, कारण पुरावे नष्ट करायचं काम चालू होतं. खूप वेळानंतर त्यांना त्यांच्या मुलीला बघून दिलं जातं, पण आई वडील ओळखतात ही आत्महत्या नाही, हा आहे बलात्कार. नंतर मग पोलीस येतात, त्यानंतर चौकशी होते. रॉयचा हेडफोन सापडतो आणि त्यामुळे तोही सापडतो. नंतर तो काही न बोलता स्वतःचा गुन्हासुद्धा कबूल करतो आणि सगळं तिथेच संपतं. कोणी बोलतंय माझा फक्त बलात्कार आहे, कोण बोलतंय सामूहिक बलात्कार आहे. पण माझ्या योनीत मिळालेले एकशे पन्नास ग्रॅम वीर्य जे एकट्या त्या आरोपीचं आहे असं सांगून हे प्रकरण कुठेतरी दाबलं जाते. सी सी टी व्ही अचानक बंद होतोय आणि बरंच काही लपवलं जाते. पण मोठे चेहरे लपवण्यासाठी तर नाही नाही सगळं नष्ट होते, कुणास ठाऊक. माझ्यावर अत्याचार करणाऱ्या माणसांना मोकळं सोडलं जाते. खरं तर मी एक निर्भया बनूनच राहिले. माहीत नाही आता मला न्याय कधी मिळेल ते. माझ्यासोबत जे घडले त्याचं कोडं कधी उलगडेल का? त्या संजय रॉयला फाशी कधी होईल की नाही माहीत नाही, पण त्यांना तसेच सोडलं तर नवीन निर्भया लवकरच तुमच्यासमोर येईल. ती पण कोणाची बहीण असू शकते, बायको असेल, मुलगी असेल, असेल तर ती फक्त एक स्त्रीच. जिवंत बनून चांगली डॉक्टर होऊन लोकांची सेवा करायचं स्वप्न अर्धवटच राहिलं. आईवडिलांची सगळे स्वप्ने ही स्वप्नेच राहिली. मिळेल का मला न्याय लवकर, का अजून माझ्यासारखे खूप बळी जायची वाट पाहत आहात तुम्ही? मी मौमिता, जिची काही चूक नसताना स्वतःचा जीव गमावून बसले. मला न्याय मिळावा म्हणून माझे आई वडील खूप प्रयत्न करतात आणि मला भेटेलच त्याची मला खात्रीसुद्धा आहे, कारण की मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. मात्र ते मला गमावून बसलेत. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, माझ्या आईवडिलांना मुलीची कमी भासू देऊ नका. त्यांना धीर द्या, आधार द्या, त्यांची काळजी घ्या. मी जरी आता देवाकडे गेले असले तरी माझं लक्ष मात्र माझ्या आईवडिलांकडे पूर्ण आहे. शेवटी एकच बोलेन, देव करो आणि कोणत्याच घरातील मुलीसोबत असं घडू नये. मला न्याय नक्की द्या, मला न्याय नक्की द्या. तुमची सर्वांची मौमिता. खरोखरच मौमिता त्या दिवशी हेच बोललं असेल किंवा तिचे जे शेवटचे काही इच्छा होती ह्याच्यातूनच मी प्रयत्न केला आहे फक्त न्यूज वगैरे बघून की खरंच एका स्त्रीचं खूप बेकार तिचा बलात्कार झाला, खूप विचित्र घटना आहे, प्रत्येकाच्या कानावर ही गोष्ट आली. तर मी फक्त तिच्या मनातल्या भावना, ती अशी कदाचित तिच्या तिचा जो आयुष्यभराचा जो संपूर्ण म्हणजे तिचं आयुष्य आहे ते मांडण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न केला आहे. आणि बिचारी एकतीसाव्या वर्षीच आईवडिलांचे स्वप्न अर्धवट टाकून सोडून गेली. खरंच खूप वाईट आहे फ्रेंड्स, हे विचार करण्याची गोष्ट आहे. हे मी काही न्यूज वगैरे बघून थोडंसं हे मी त्यांच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून हा व्हिडिओ काढला आहे. याच्यातून मला कोणाला मन दुखवायचं नाही आहे, पण खूप लोकांना एक सांगायचं आहे, मुलगी म्हणजे ना हल्ली खूप मुलींचं आयुष्य खूप अवघड होत चालले आणि मुलगी म्हणजे एखादं खेळणं बोलतो ना आपण, यूज केलं टाकून दिलं, कचरा समजायला लागलेत लोक, खूप कचरा समजायला लागलेत. तर सगळ्यांना मनापासून एकच विनंती आहे की बदला. आपला देश भारत स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत, पण अजून मुलींना स्वतंत्रता मिळालेली नाही. जसं हवं तसं त्या जगू शकत नाहीत. तर प्लीज जितकं होईल तितका हा व्हिडिओ शेअर करा आणि काहीतरी या व्हिडिओतून समजून घ्या आणि जिथे काही चुकीचं घडत असेल मुलींविषयी तिथे आवाज नक्की उठ उठवा.